धारावीतील 60 फूट रस्त्याजवळील नवरंग कंपाऊंड येथील प्लॉट क्रमांक 1 इथल्या झोपडपट्टीत शनिवारी दुपारी आग लागली. एक मजली झोपडीला ही आग लागली होती. रेल्वे फाटकाला लागूनच असलेल्या या झोपडपट्टीत आग लागल्यामुळे वांद्रे CSMT दरम्यानची हार्बर रेल्वेची वाहतूक बंद करण्यात आली होती. नूर उपहारगृहापासून जवळ असलेली ही झोपडपट्टी रेल्वे मार्गाला लागून आहे. पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे यांना जोडणाऱ्या वांद्रे CSMT मार्गावरील माहीम परिसरात ही झोपडपट्टी आहे. घटनास्थळी पोलीस, पालिकेचे विभाग कार्यालयाचे पथक, रुग्णवाहिका असा ताफा दाखल झाला. माहीम परिसरातून सेनापती बापट मार्गावरून आगीचे लोळ दिसत होते. या आगीत अद्याप जीवितहानीचं वृत्त झालं नसलं तरी खबरदारीचा उपाय म्हणून वांद्रे CSMT harbour मार्गावरील दक्षिण मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक ही दुपारपासून थांबवण्यात आली होती. आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. मुंबईत NDRF तर्फे CBRN प्रतिबंधक क्षमता आणि प्रतिसादावर महत्त्वाची कार्यशाळा संपन्न झाली. प्रास्ताविक सत्रात NDMAचे सदस्य प्राध्यापक दिनेश कुमार असवाल यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. रासायनिक, जैविक, किरणोत्सारी आणि अणु आपत्तींसाठी संस्थात्मक तयारी मजबूत करणं हा कार्यशाळेचा मुख्य उद्देश होता. देशाची सज्जता आणि त्वरित प्रतिसाद यंत्रणा अधिक प्रभावी करण्याबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. NDMA, NDRF, SDMA, SDRF यांच्यासह आपत्ती प्रतिसाद यंत्रणांचे विविध वरिष्ठ प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. बृहन्मुंबई महानगरपालिका, PCMMC, SRPF, NEERI, NIV, DISH आणि अग्निशमन दलाचे अधिकारीही यावेळी उपस्थित होते. नागरी संरक्षण विभागासह विविध महत्त्वाच्या संस्था CBRN धोक्यांवरील उपाययोजना चर्चेसाठी एकत्र आल्या. कार्यशाळेदरम्यान प्रत्यक्ष परिस्थिती हाताळण्याच्या तंत्रावर आणि समन्वय यंत्रणेवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. भायखळा इथल्या हम्बोल्ट पेंग्विन सेक्शनजवळ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. CBRN सुरक्षा आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन क्षमतांबाबत ही कार्यशाळा अत्यंत यशस्वी ठरल्याचं आयोजकांनी सांगितलं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. महाराष्ट्र आणि गोवा सर्कलमध्ये RMS MMS कर्मचाऱ्यांनी प्रशासनाच्या मनमानी विरोधात आंदोलनाची घोषणा केली आहे. NSH Mumbai 1चं मुंबई 99मध्ये बळजबरीनं विलिनीकरण आणि APSO इनलँडचं मुंबई RMSमध्ये एकत्रीकरण हा वादाचा मुख्य मुद्दा आहे. NSH Chhatrapati संभाजीनगरचे ICHमध्ये डाऊनग्रेडेशन आणि SPH बंद करण्याच्या प्रस्तावामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष उसळला होता. संचालकांच्या 13 ऑक्टोबरच्या आदेशानंतरही सर्कल प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय.
18 नोव्हेंबरच्या JCA बैठकीत चरणबद्ध आंदोलन सुरू करण्याचा एकमतानं निर्णय घेण्यात आला. 21, 22 आणि 24 नोव्हेंबर 2025 रोजी सर्व RMS MMS कार्यालयांमध्ये काळ्या बॅजेससह लंच our निदर्शनं होणार आहेत. कर्मचारी संघटनांनी पुढील टप्प्यात सर्कलस्तरीय अनिश्चितकालीन संप उभा करण्याचा इशारा दिलाय. Save RMS save MMS, सार्वजनिक मेल सेवा वाचवा हा मुख्य घोषवाक्य देण्यात आला. कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की हे निर्णय मेल सेवांच्या पायाभूत रचनेला कमजोर करणारे आणि जनतेच्या हिताविरोधात आहेत. प्रशासनानं निर्णय मागे न घेतल्यास संघर्ष आणखी तीव्र करण्याचा इशारा संघटनांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
कसं आहे, ह्या आम्ही 2 दिवसापूर्वीच शासनाला इथे धरणं आंदोलन केलं होतं. त्यानंतर आमचं निवेदन देखील आम्ही तिथे आम्ही आमच्या साहेबांना देण्यात आलं. परंतु शासनाचं सगळं आम्ही त्या दिवशी झाल्यानंतर आता 2 दिवसामध्ये एवढे इथे बदल झाले की आमचं एक सेंट्रल सॉर्टिंग डिव्हिजन आहे, तर त्यातील बहुतांश स्टाफ हा मुंबई सॉर्टिंग डिव्हिजनला अटॅच करण्यात आला. त्याच्यामध्ये कोणत्याही युनियनशी किंवा युनियनच्या पदाधिकाऱ्यांशी काही चर्चा न होता हे अचानक बदल झाले. यामध्ये कसं होतं, सगळ्या संपूर्ण स्टाफची हेल्पेड होते. जसं आम्ही म्हणालो की आमचा स्टाफ हा मुख्यतः फार लांबून येतो, इथे त्यांच्या ड्युटी सेट असतात आणि हे जर मर्जर झालं त्याच्यामध्ये सगळ्यांचं नुकसान होणार आहे. कामाचं देखील म्हणजे जे डिटेन्शन होणार आहे वर्क लोडचं, कारण त्याचं कोणतंही नियोजन न करता जे गव्हर्नमेंट करतं आहे त्याला आमचा विरोध आहे. बेरोजगार इन the sense कसं आहे, याच्यामध्ये कसं आहे की आमच्या पोस्ट डिपार्टमेंटचे RMS, MMS आणि पोस्ट ऑफिस असे 3 विंग आहेत. त्याच्यामध्ये आता त्यांना सध्या RMS आणि MMSवर त्यांचा घाला घालण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामध्ये बहुतांश आमचे जे औरंगाबादचं जात एक आमचं ऑफिस आहे, जे NSH आहे, तिथे लाखाच्या वर मेल आहे, त्याचा आता त्यांनी डाऊनग्रेड केलेला आहे, त्यांना ICH केलेला आहे. तर ह्या गोष्टीने कसं होणार आहे, हे हळूहळू स्लो पॉयझन आहे. यानंतर काही दिवसांनी एक एक आमचं ऑफिसेस आहेत ते बंद करून त्यांना ते पोस्टलला मर्ज करायचं आहे. त्यामध्ये कसं आहे की आज RMSचं फंक्शनिंग टोटली वेगळं आहे. हे ब्रिटिश काळापासून हे चाललेलं आहे आणि त्यांनी घडी व्यवस्थित बसवलेली आहे. जे पब्लिक मेल आहे ती वेळेवर मिळते. याच्यामुळे आता हे अचानक जर बदल केले तर त्यामध्ये पुष्कळशे गोंधळ निर्माण होऊन पब्लिक मेल डिटेन्शन होईल. ह्या आमचा विरोध आहे. आमचा बदलाला विरोध नाही, बिलकुल नाही. आम्ही म्हणतो तुम्हाला जे बदल करायचे ते आमच्या युनियनच्या म्हणजे जे कामगार आहेत, ग्राउंड लेवलला काम करतात, त्यांच्याशी हे संवाद साधून तुम्ही त्याच्यातून चांगला योग्य मार्ग शोधा, जेणेकरून पब्लिकचं देखील त्याच्यामध्ये भलं होईल. आम्ही आमच्या दिल्लीच्या मार्फत, दिल्ली आमची युनियन आहे, ज्या दिल्ली लेवलची आमची सेंट्रल युनियन आहे, तर त्यांनी ऑलरेडी तिकडे संपूर्ण डायरेक्टरला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं एक युनियनची आमची एक प्रोसेस असते की जसं आमची एक डिव्हिजन लेवल असेल तर आम्ही आमच्या सुप्रिटेंडशी देतो निवेदन, आमच्या सर्कल लेवलला असेल तर आमच्या चीफ PMGशी देतो, तसं आमची सेंट्रल युनियन आहे ती डायरेक्टरला निवेदन देते.
जसं आपण घोषणांमध्ये उल्लेख केला की.
घाटकोपर परिसरात गुरुवारी रात्री चालण्यासाठी गेलेल्या एका 65 वर्षीय वृद्धाची अज्ञात व्यक्तीनं हत्या केली आहे. घाटकोपर पोलिसांनी या प्रकरणी तपास करून अवघ्या 5 तासात हत्येचा छडा लावला. धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून वृद्धाची हत्या केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. घाटकोपरमधील CGS colony परिसरात एक वृद्ध गंभीर अवस्थेत रस्त्यालगत पडल्याची माहिती एका स्थानिक रहिवाशांना घाटकोपर पोलिसांना दिली. त्यानुसार घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी जखमी वृद्धाला खासगी रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. शवविच्छेदन अहवालात डोक्याला गंभीर इजा झाल्याचं समोर आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आणि आरोपीला पकडलं. मुंबई पोलीस मुख्यालयातील 115 वर्ष जुनी गुन्हे शाखेची इमारत लवकरच इतिहास जमा होणार आहे. ही इमारत जीर्ण झाली असून ती पाडण्यात येणार आहे. या ठिकाणी 6 मजली नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. कुख्यात दहशतवादी अजमल कसाब पासून ते अबू सालेम, अरुण गवळी तसंच अभिनेता संजय दत्त यांची चौकशी गुन्हे शाखेच्या याच इमारतीत करण्यात आली होती. क्रॉफर्ड मार्केट इथं मुंबई पोलिसांचं मुख्यालय आहे. या मुख्यालयाच्या आवारात मुंबई गुन्हे शाखेची 2 मजली जुनी दगडी इमारत आहे. या इमारतीत 1909 पासून मुंबई गुन्हे शाखेचं कार्यालय कार्यरत आहे. सध्या ही इमारत जीर्ण झाली आहे. मुंबई महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा एकूण 12 लाख मतदार वाढले आहेत. 2017मध्ये मतदारांची संख्या 91 लाखांच्या आसपास होती, तर आता ही संख्या एकूण 1 कोटी 3 लाखांवर गेली. गेल्या 9 वर्षात मतदारांची संख्या सुमारे 12 लाखांनी वाढल्याचं आढळून आलंय. त्यामुळे हे वाढीव मतदार कोणाच्या पारड्यात मतं टाकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अर्णव खैरे मुलुंडमधील केळकर महाविद्यालयात BScच्या पहिल्या वर्षाला शिक्षण घेत होता. अर्णवनं मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे कल्याणवरून लोकल पकडून मुलुंडचा प्रवास सुरू केला. लोकलमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे अंगावर गर्दीचा दाब येत असल्यानं अर्णवनं आपल्या समोरील प्रवाशाला थोडा आगे हो असं बोलला. त्यावेळी त्या प्रवाशांना काय रे तुला मराठी येत नाही का, तुला मराठी बोलायची लाज वाटते का असे प्रश्न केले. त्यावेळी अर्णवनं तो मराठी असल्याचं सांगितलं. यानंतर प्रवाशासह त्याच्या इतर 5 साथीदार टोळक्याने अर्णवला मारहाण केली. कल्याणमधील मराठी मुलाच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता प्रयत्न करणार आहे. जे कोणी दोषी आहेत त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी दिली आहे. आम्ही पूर्णपणे अर्णव खैरेच्या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत असं देशपांडे म्हणाले.